मित्रांनो, झी मराठी या वाहिनीवरती Veen Doghatali hi tute na ही मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे. या मालिकेत कोणकोणते कलाकार दिसणार आहेत याबद्दल समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Veen Doghatali hi tute na या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला Tejshree Pradhan आणि सुबोध भावे हे दिसणार आहेत. यासोबतच तेजश्रीच्या भावाच्या भूमिकेत अभिनेता राज मोरे हा दिसणार आहे. यासोबतच सुबोध भावेच्या बहिणीच्या भूमिकेत अभिनेत्री पौर्णिमा डे ही दिसणार आहे. तसेच यांच्यासोबतच आई कुठे काय करते मालिकेतले अप्पा हे सुद्धा या मालिकेत आपल्याला दिसणार आहेत. यासोबतच किशोरी अंबिये या सुद्धा या मालिकेत आपल्याला दिसणार आहेत. यांसारखे अनेक कलाकार आपल्याला या मालिकेत पाहायला मिळणार आहेत. दरम्यान Veen Doghatali hi tute na ही मालिका 11 ऑगस्ट पासून संध्याकाळी 7:30 वाजता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Veen Doghatali hi tute na ही मालिका पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.